पलूस येथे पिकावर औषध मारल्याच्या संशयातून हल्ला. आपल्याच शेतावरील पिकावर दीपक पांडुरंग पवार वय छप्पन्न राहणार वांकरमळा पलूस यांनी तणनाशक औषध मारल्याच्या संशयातून दीपक पवार यांचा मुलगा व पत्नीवर खुरपे काठीने हल्ला करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की दीपक पवार हे आपल्या द्राक्षमळ्यात काम करत असताना त्या ठिकाणी प्रकाश शामराव पवार, प्रशांत प्रकाश पवार, रंजना प्रकाश पवार सर्व राहणार वांकरमळा पलूस हे आले. प्रकाश पवार यांनी दीपक पवार यांना तू माझ्या शेतातील पिकावर तणनाशक मारले असे म्हणत शिवीगाळ सुरू केली. यावेळी खुरपे खोऱ्याने हल्ला करण्यात आला. भांडण सोडवण्यासाठी आलेली फिर्यादी दीपक पवार यांची पत्नी कमल पवार यांच्या हातावर हातावर खुरप्याने वार करण्यात आला. हल्ल्यात तिघेजण जखमी झाले. प्रकाश पवार यांनी यावेळी दीपक पवार यांना जीवे मारण्याची धमकीही दिली. या प्रकरणी दीपक पवार यांनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तर दीपक पवार, प्रदीप पवार याच्या विरोधात रंजना प्रकाश पवार यांनी परस्पराविरोधात तक्रार पलूस पोलिसात दाखल केली आहे.